आणि फायनली तो दिवस उजाडलेला आहे. आज आपल्या घरी बाप्पा विराजमान होणार आहेत. जवळपास तीनशे पंचावन्न तीनशे साठ दिवसानंतर आपल्या घरी पुन्हा एकदा गणराय येणार आहेत. चला त्याचं आगमन करूया. आता आपण चाललोय आपल्या बाजारपेठेतील लवेकरांचा कारखाना आहे तिथे चाललोय. म्हणजे कारखान्यात मूर्ती तयार होते, आपण चाललोय त्यांच्या दुकानात, तिथून घेऊया मूर्ती आणि आपल्या घरी बाप्पाला विराजमान करूया. आपला ganpati आणायला आपण जातोय, पण त्याआधी आपला सिद्धेश म्हणजे सिद्धू गुरु आहे ना, त्यांच्या घरातला ganpati, म्हणजे पूर्ण गुरव फॅमिली इथं आली आहे, त्यांचा हा गणराय आहे.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया. बाप्पाची मूर्ती तर आपण आणली आहे आता लवेकरांच्या कारखान्यातून. आपण चाललोय ते आपल्या घरी. घरात बाप्पाची मूर्ती विराजमान होणार आहे. नशीब आहे ना पावसाने लय मेहरबानी केला ना आज. दोन दिवस एवढा पाऊस पडतो ना मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, जबरदस्त पाऊस होता. त्यामुळे कामं सुद्धा आहेत ना आपली, आपल्या मंडळाची आहेत ना, ते थोडी लेट होत होती. पोरं रात्रभर जागून होती. मी सुद्धा सकाळी चार साडेचार वाजता जागा होतो, त्यामुळे डोळे तुम्हाला दिसत असतो असे काय म्हणतात त्याला, एकदम असे सुजल्यासारखे झालेत. चला आता जास्त वेळ काढायचा नाही, जाऊया घरी, बाप्पाचं आगमन करूया, त्याला विराजमान करूया आणि त्यानंतर आपल्या चिपळूणच्या महाराजाचा सुद्धा प्राण प्रतिष्ठापना सोहळा होणार आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. मोरया
मोरया मोरया. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. ganpati बाप्पा अरे मंगल मूर्ती अरे ganpati बाप्पा अरे मंगल मूर्ती मोरया रे मोरया.
मोरया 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 मोरया. ganpati बाप्पा मोरया
अरे मोरया रे मोरया.
ganpati बाप्पा मोरया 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 मोरया
ganpati बाप्पा मंगल मूर्ती ganpati बाप्पा मंगल मूर्ती अरे मंगल मूर्ती.
मोरया.
असाच माग.
नाही त्याचा ते उजवा पाय. उजवा ठेव रे.
हे बांधलो सानू मध्ये नको येऊ.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
वरती.
आताच आहे ना आपल्या घरातल्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली, जाम भारी वाटतंय. म्हणजे वर्षभराचा जो थकवा असतो ना तो जातोच निघून. वर्षभराचा सोडा, मागचे तीन दिवस आहे ना कंटिन्यू जागरण चालू आहे, कंटिन्यू. तो सुद्धा थकवा लगेच गेला. काल रात्री फक्त दोन तास झोपलोय, परवा रात्री ते ते पण तीन चार तासच झोपलोय. काय टेन्शन नाही, बिंदास. आणि बघा ganpati न्यायला सगळे आलेत, जागोजागी कारखाने आहेत, तिथनं ganpati नेतात. आपण सुद्धा आता आपल्या चिपळूणच्या महाराजाचा जी पूजेची मूर्ती आहे ना ती आणायला चाललोय. श्यामदादाकडे जाऊया आणि पूजेची मूर्ती घेऊन येऊया मंडपात. जिथे आपला चिपळूणचा महाराजा घडला, मूर्ती तयार झाली, जाम भारी जाम भारी मूर्ती झाली आहे. व्हिडिओत बघा तुम्ही फक्त मूर्ती सजावट जाम भारी. मागच्या दोन तीन दिवस जे आपल्या कार्यकर्त्यांनी, मंडपवाल्यांनी, म्हणजे आपला रोहित दादा असेल, मंग्या असेल, सगळे सगळे सगळ्यांनी जे काही काम केलंय ना नातकुळा. आता जाऊया कारखान्यात आणि आपल्या पूजेची मूर्ती आहे ना ती घेऊया.
च्या महाराजाचा च्या महाराजाचा वीर बाबा की मंगल मूर्ती.
मोरया. जबरदस्त हे फिलिंग आहे ना ते भारीच आहे. आणि मेन म्हणजे ज्याने आपल्या मूर्तीला आकार दिला तो श्याम दादा, खूप सुंदर खूप सुंदर. दादाच्या कारखान्याचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, खरंच भेट द्या. या वर्षी बुक नाही केली, पुढच्या वर्षी नक्की करा. खूप सुंदर. आणि आपल्या महाराजाच्या दर्शनासाठी नक्की या. चला आता जाऊया बाप्पाला घेऊन आपल्या मंडपात. आपल्या चिपळूणच्या महाराजाच्या दर्शनाला आहे ना वरुण राजा येतोच येतो. आता आगमन सोहळा झाला तेव्हा पाऊस काय होता मागची वेळी तुम्ही बघितलीच असेल. आता सुद्धा आहे ना आपण श्याम दादाच्या कारखान्यात जशी मूर्ती बाहेर काढली आणि त्याच लोकेशनला म्हणजे आगमनाच्या वेळेला सुद्धा मूर्ती बाहेर काढली आणि ह्या लोकेशनला म्हणजे तिथं नाक्यावर हायवेला आपण जेव्हा कनेक्ट होतो ना तेव्हाच पाऊस आला आणि आज पण तिथंच पाऊस आला. म्हणजे योगायोग म्हणावं लागेल किंवा बाप्पाची कृपाच म्हणावी लागेल किंवा आपल्या काय म्हणतात वरुण राजा सुद्धा भेटीला आलाय बाप्पाच्या आपल्या महाराजाच्या. जाम भारी वाटतं, म्हणजे फिलिंगच वेगळं आहे. पाऊस असू दे काही असू दे, आपला आनंद साजरा करायचा. समोर आहे नियरची गाडी, आयुषच्या गाडीतनं आपण चाललोय आणि पुढे बाप्पाची सुद्धा गाडी आहे. बाप्पा लीड करतोय आपल्याला आज. वरुण राजा येतोच, मागच्या वेळी सुद्धा आलाच, मंडपाजवळ आल्यावर पाऊस थांबला, तसंच आज झालं.
अरे ईशान कोणाचे? चिपळूणच्या महाराजाचा, चिपळूणच्या महाराजाचा. अरे ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
आणि फायनली आपल्या चिपळूणच्या महाराजाची पूजेची मूर्ती आता विराजमान होत आहे.
Ganpati बाप्पा, मंगल मूर्ती.
आता महाराजाचं दर्शन झालं, मस्त की जेवण वगैरे झालं. आता आहे संध्याकाळ आणि चाललोय रोहनकडे. रोहनने आहे ना एक नंबर डेकोरेशन केलंय, एक नंबर. ते बघूया काय काय केलं ना, ते दाखवतो. रोहनने जे काय डेकोरेशन केलं ना एक नंबर आहे. आताच बाप्पाचं दर्शन घेतलं, तुम्हाला सुद्धा घडवतो. हा आहे रोहनच्या घरातील बाप्पा, दर्शन घ्या. त्याबद्दल आणि डेकोरेशनबद्दल आहे ना रोहनच तुम्हाला सांगेल. रोहन, किती दिवस लागले?
तरी चार एक दिवस, चार पाच दिवस लागले.
चार दिवस लागलेत. आणि थीम काय आता मला सांगितलंस, आपल्या व्ह्युअर्सना सुद्धा सांग, थीम ॲक्च्युली कसली गेली आहेस?
तर अं, यावेळी आपलं म- संगमेश्वरला सप्तेश्वर मंदिर आहे, त्याचं एक इन्स्पिरेशन बघितलं होतं. पण मग मला मागे असं मध्ये सेंटरला महादेवाचे मंदिर दाखवायचं होतं. So Sapteshwar मंदिर आणि मी माझी एक छोटी एक माझी थीम मी थोडी कस्टमाइज केली आणि असं बनवलं.
okay ओके.
तर अं, तसंच बघतोय तिथं आपलं गोमुख आहे
आता डिटेलिंग काय काय केलंस ते मला सांग. सप्तेश्वर मंदिर आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात तेथील सप्तेश्वर मंदिर आहे.
संगमेश्वरमध्ये, हो. सप्तेश्वर मंदिर आणि महादेवाच्या तिकडं मंदिर वेगळं आहे आणि आपण जी थीम म्हणतोय ती साईडला आहे.
हां बरोबर.
तर मग मी असं आपण एकत्र कसं करू शकतो, गणपतीला जरा पुढं घेतला जेणेकरून ला आपण बघायला गेलो तर आपल्याला मंदिर बाजूने पण दिसतंय. आणि डिटेलिंग म्हणजे ती जी पिंड आहे
हां, म्हणजे बाप्पाच्या मूर्तीच्या मागेच आपल्याला शिवपिंड पाहायला मिळते.
शिवपिंड, ती अशी पॉलिश केली मी त्याला थर्मोकॉलनी.
हां
बाकी हे आपण कार्डबोर्डनी केलंय सगळं हे.
ओके,
आणि अं, झाडं वगैरे असं होतं की आपण अं, ते आर्टिफिशियल आणि प्लास्टिकवाले आलं तर तेवढं रिअलिस्टिक वाटत नाही.
बरोबर,
मग मी आपले नॅचरल आपले काढले आणि ते लावलेत. म्हणजे आणि हे एक होतं की मला एक काळापाषाणाचं मंदिर दाखवायचं होतं.
राईट.
सो मी थोडा रिसर्च आणि अभ्यास आणि मी फिरतो ना वगैरे, आपल्याला माहिती आहे की पावसातलं वातावरण कसं असतं.
मग कसं असतं आपल्या इथं,
त्यामुळे तो बॅक बॅकग्राऊंडची जी बॅनर बघतोय आणि येस येस बरोबर.
आपण फिरायला जाताना नागेश्वरीला वगैरे कसं असतं तसं.
तर तिथं असं फॉग आहे किंवा असं पावसाळा आहे, तू इकडं बघ, हे एक ही एक थीम इकडं असं आहे.
हम्म, हम्म, हम्म. नाही पण भारी झालंय. हे बघा मित्रांनो, जसं बोललाय आर्टिफिशियल काही नाही वापरलंय, ओरिजिनल झाड, ओरिजिनल, सगळं ओरिजिनल, एक नंबर.
तू इथं घे जरा असं झूम करून तू घे.
हा बघ, खूप सुंदर केलंय, खूप सुंदर. म्हणजे डिटेलिंग बघा. हे इथे पाणी येणार आहे ॲक्च्युली, थोडंसं त्यानं केलं नव्हतं ट्राय, पण थोडं लीक झालेलं, त्यामुळे आता काय डॉक्टर फिक्सिट लावलंय, डॉक्टर फिक्सिट लावलंय, ते जरा सुकेल, त्याच्यामुळे तर थोड्या वेळानं पुन्हा पाणी सोडू.
हम्म
आणि गोमुख आहे ना ॲक्च्युली शिवपिंडीच्या ह्या साईडला असतं ओरिजिनल, पण ते दिसणार नाही म्हणून या कॉर्नरला घेतलं आहे.
गोमुख
बाकी तुम्ही प्रवेशद्वार बघू शकता, हे दोन जबरदस्त जबरदस्त केले सर्वांना. किती दिवस लागले टोटल?
चार दिवस तर कन्फर्म. थोडा वेळ अजून असता तर मी अजून डिटेलिंग मला खूप काही करायचं होतं, पण हा इकडं मला खूप इथे दाखवायचं होतं या साईडला.
ह्या साईडला झालं असतं अजून, ह्या साईडला आणि ह्या साईडला भिंत झाली असती आणि वरती बॅकग्राऊंडला ग्रीनरी ठेवता आली असती.
आणि अजून एक करायचं होतं की अं, अं, महादेव पिंडाच्या वरती जे आपला अभिषेक पडतो, जलाभिषेक, तर तेही दाखवायचं होतं.
जलाभिषेक.
पण सगळा वेळ म्हणजे तू बघशील ganpati आदल्या दिवशी मी तीन दिवसच म्हणलं.
तू चार दिवस कसा, तीनच दिवस ना, तीन दिवसच आलेला आज.
हो, तीन दिवसच. म्हणजे रात्री आदल्या दिवशी एक वाजेपर्यंत पण या टेबलावर काय मांडलेलं नव्हतं, म्हणजे इतकं रात्रीच रात्रीच केलंय सगळं रात्री.
<laughs> म्हणजे आपल्या महाराजाचं झालं तसं.
हा, सेम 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 सेम.
<laughs> आपल्या महाराजाचं मित्र तसंच झालं लिटरली. म्हणजे काल गणेश चतुर्थी झाली, गणेश चतुर्थीच्या सकाळी सात साडेसात पर्यंत आहे ना धाकधुकच होती, कस कधी पूर्ण होतंय कधी पूर्ण होतंय, तसंच झालं काहीतरी. जाम भारी पण.
इकडनं क्लोज इथं नाही.
होय, हे आपली ह्याची मूर्ती ना
हम्म.
पी ओ पीची ह्याच्याकडनं घेतली
अम, अ, हा प्रभुलकर नितेश.
आपलं नितेश, नितेशकडून. मित्रांनो नितेशकडनं म्हणजे आपल्या शेजारचाच आहे सोनारळीतला नितेश परबुलकर, त्याच्याकडची ही मूर्ती घरी स्वतः करतो. तरुणच आहे, म्हणजे त्याचं वय किती असेल साधारण वीस एकवीस,
वीस एकवीस पंचवीस चोवीस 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 असेल.
हां चोवीस पंच चोवीस पंचवीसच्या आसपास वय असेल. यंग मुलगा आहे, प्रयत्न करतोय, नक्की सपोर्ट करा. आधी आहे ना रोहनची मूर्ती असायची निलेश दादाकडे, अनफॉर्च्युनेटली मागच्या वर्षीच दसऱ्यामध्ये निलेश दादा गेला आणि त्यानंतर कारखानासुद्धा आपला हे झाला.
गणप ganpati. हम्म.
मागच्या वर्षीचा निलेश दादा तुझा शेवटचा ganpati ना?
हो हो, शेवटचा ganpati.
आणि तुम्हाला माहिती असेल चिपळूणकर जे आहेत त्यांना निलेश बापट हे नाव माहिती असेल, प्राणीमित्र पक्षीमित्र, म्हणजे प्रचंड अभ्यास होता निलेश दादाचा. पण काय म्हणतात अचानक तो गेला. पण ही मूर्तीसुद्धा फार सुंदर झाली आहे, फार सुंदर. चला आता आहे ना प्रसाद घेऊया आणि त्यानंतर जाऊया हेदवीला. ह्याच्या पुढचा ब्लॉग आहे ना हेदवीतला असणार आहे. आज आहे ना दीड दिवसाचं विसर्जन आहे, दीड दिवसाच्या गणपतीचं, तर तिकडे जाऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.